नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला आजीच्या पद्धतीने अळूचं फतफतं दाखवते कसं बनवायचं ते. पहिलं मी अळू काढून आणलं आणि त्यानंतर धुतलं त्याला आणि एका बादलीमध्ये असं उभं ठेवलं, त्याच्यामुळे त्याच्यावरचं पाणी सगळं निघून गेलं आहे. आता आपण अळू कापायच्या पूर्वी हातांना आगळ लावून घेतलं आहे कोकमाचं पाणी. तर बघा इथे आपण असं अळू पहिलं सोलून घेऊया. ह्या पानांच्या पाठीमागे जे अळूचे असे देठ किंवा अळूच्या ह्या शिरा ज्या असतात त्याच्यावरचं सगळे दोर काढून घ्यायचे. हे बघा, आणि त्यानंतर देठावर पण हे असे दोर असतात ते काढायचे, कारण ह्याने खाज येते. अळूची आमटी बनवली किंवा फतफतं बनवलात ना तर घशात असं खवखवणार, त्याच्यामुळे अ-, अळूला व्यवस्थित सोलून घ्यायचं. तर इथे बघा मी असं अळू व्यवस्थित सोलून घेतलंय. हे बघा तुम्हाला मी दाखवते, ते छोटे छोटे तुकडे पण करायचे, म्हणजे अजून कुठे राहिलेला दोर असेल ना तो पण व्यवस्थित निघून येतो. तर आधी आपण असं व्यवस्थित सगळं अळू सोलून घेऊया आणि त्यानंतरच ह्याला कट करूया आपण. तर तुम्ही हे विळीवर पण कट करू शकता किंवा सुरीने सुद्धा कट करू शकता. तर इथे बघा सगळं अळू आपण असं सोलून घेतलेलं आहे. हे बघा मी छोटे छोटे सुद्धा दोर काढले आहेत त्याचे. तर आता अस-, असं आपलं अळू सोलून झालं की पानं बघा अशी व्यवस्थित लावून ठेवली आहेत. आणि हे देठ, हे देठ आपण ना पानामध्ये घ्यायचे आणि मग कट करायचे, कारण ह्याला थोडंसं सोलल्यानंतर ओलावा तयार होतो आणि थोडासा म्हणजे त्याचा चीक असतो तो येतो, तर तो हाताला लागला की हाताला खाज येते. त्याच्यामुळे पानामध्ये टाकायचं आणि नंतरच अळू कट करायचं. आणि कितीही आपण म्हटलं की अळूला खाज येत नाही, पण येते, थोडीफार तरी येतेच येते. त्याच्यामुळे तुम्ही असं पानामध्ये टाका आणि नंतरच कट करा त्याला, किंवा सुरीने पण तुम्ही कापू शकता. आणि एकदम बारीक कापायला पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही थोडं मोठं मोठं ठेवलं तरी चालतंय, कारण आपण तसेही अळू कुकरला किंवा वाफेवर शिजवतो आणि त्यानंतर त्याला स्मॅश करतो किंवा मिक्सरमध्ये टाकून थोडंसं बारीक करून घेतो पेस्ट टाईप. तर इथे बघा कसंही जाड भरडं कट झालं शी कारण तुम्ही कापू शकता, कारण हे काय आपल्याला असं डायरेक्ट खायचं नाही आहे, कारण ते असं म्हणजे अडकणार. त्याच्यामुळे आधी आपण त्याला बारीक तर असं स्मॅशरने करणारच आहोत. तर आपलं इथे सगळं अळू कट करून झालेलं आहे. आता मी दोन कुकर घेतलेत, एका कुकरमध्ये कडधान्य लावलं आहे आणि इथे बघा एका कुकरमध्ये मी अळू टाकलं आहे. तर मी मिक्स कडधान्य घेतलं आहे.
तर तुम्हाला एकच पाहिजे असेल तर तुम्ही एक टाकू शकता. आमच्या घरी मिक्स आवडतं म्हणून मी मिक्स टाकले असं. आणि ह्याच्यात मी शेंगदाणेसुद्धा टाकले आहेत, कारण शेंगदाणे अळूमध्ये टाकले तर खूपच टेस्टी लागतात. आणि काय माहिती पूर्वीपासून पूर्वज टाकतातच आहेत शेंगदाणे अळूमध्ये, त्याच्यामुळे आपणही टाकतोच. तर इथे बघा मी एका कुकरमध्ये कडधान्य कुकरला लावून ठेवलं आहे, पाच सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. दुसऱ्या कुकरमध्ये मी अळू टाकते. ह्या छो छोट्या छोट्या कुकरमध्ये असं लावून घेतलं की पटकन उकडलं जातं आणि जेवण पण पटकन बनतं. तर बघा आपण अळूमध्ये ओली मिरची आणि कोकम टाकलं आहे आणि मी इथे बघा वरून पाणी टाकलं आहे आणि दोन कुकर लावले. तुमच्याकडे एक असेल तर एका डब्यात अळू लावा, एका डब्यात कडधान्य लावा. म्हणजे काय होतं, अळूला आपल्याला असं बारीक करायचं असतं, मग त्यावेळेस कडधान्यसुद्धा बारीक होतं आणि मुलांना कडधान्य अख्खं खायला आवडतं. त्याच्यामुळे आता बघा मी कडधान्य आणि अळू मिक्स करून घेतलं आहे. असं थोडंसं बारीक झाल्यानंतर मी स्मॅशरने केलं आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता तुम्ही. आपल्याला आता फोडणीला पाहिजे लसूण इथे, तर ती सोलून थोडीशी अशी मी कुटून घेतली आहे, कट करून टाकली तरी तुम्ही चालेल. फोडणीमध्ये बघा मी थोडंसं तेल आणि हिंग भरपूर टाकलं आहे, थोडा हिंग घट्ट झाला आहे माझा तो, तर तो तसाच तेलात टाकला आहे मी. आता तो वितळणार तेलामध्ये. मिर त्याच्यानंतर थोडीशी मिरची, आपण उकडताना मिरची आणि कोकम टाकलंच आहे, थोडीशी मिरची आणि थोडीशी लसूण ती पण थोडीशी अशी कुटून घेतली आहे आणि ती टाकली फोडणीमध्ये. हळद टाकली आहे बघा. आणि त्यानंतर आपण अळू आणि कडधान्य जे मिक्स करून घेतलं आहे तर ते ओतलं ह्याच्यामध्ये. आणि ह्याला आता व्यवस्थित चवीपुरतं मीठ टाकून आपण उकळी काढूया. आणि वरून आपण टाकणार आहोत थोडंसं खोबरं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट, म्हणजे अळू चविष्ट बनतं. तुम्हाला जर ह्याच्यात गूळ वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. खूप लोकं गूळ टाकतात, पण माझ्या घरी नाही टाकत मी, म्हणून मी काय टाकलेला नाही आहे ह्याच्यात गूळ. आणि आपण ह्याला आजीच्या पद्धतीने अळू बनवतोय ना, म्हणजे ह्याला आपण दगडाची फोडणी देणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी वरून असा गरम दगड केला आहे आणि दोन चमचे खोबरेल तेल टाकून पटकन अळू झाकून ठेवलं आहे. आणि इथे असं आपलं अळू मस्तपैकी तयार झालेलं आहे. असं माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, किती टेस्टी लागतं ते. धन्यवाद.